नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. आरडीएसएस योजनेअंतर्गत हलगर्जीपणा उघड, काम सुरू असतानाच विद्युत खांब कोसळले, नागरिकांमध्ये चिंतेचे वातावरण. कळवण तालुक्यातल्या जयदर सबस्टेशनवरून अंबापूर, वरखेडा, करमाळा यासह काही गावांमध्ये आरडीएसएस योजनेअंतर्गत नवीन विद्युत लाईन उभारणीचे काम सुरू आहे. मात्र या कामात निष्काळजीपणा झाल्याचे स्पष्ट होत असून अंबापूर जवळच केवळ आठ दिवसात दोन खांबे कोसळले आहेत. त्यामुळे स्थानिक नागरिक व शेतकरी यांच्यात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. खांब उभारणी करताना पाया न घालता फक्त माती व गोट्यांचा वापर होत असल्याचा स्थानिकांचा आरोप आहे. सततच्या पावसामुळे हे खांब अस्थिर झाले असून भविष्यात विद्युत प्रवाह सुरू झाल्यावर अपघात घडण्याची शक्यता व्यक्त होत आहे. शेतकऱ्यांचा प्रश्न सरळ आहे, जर का जीवितहानी झाली तर जबाबदार कोण? दरम्यान काही खांब रस्त्याच्या अगदी कडेला बसवण्यात आले आहेत. भविष्यात रस्ता रुंदीकरण किंवा दुरुस्तीची वेळ आली तर खांब मोठा अडथळा ठरू शकतात. सार्वजनिक बांधकाम विभागाने स्पष्ट केले आहे की ह्या कामासाठी त्यांच्याकडून कोणतीही परवानगी घेण्यात आलेली नाही. त्यामुळे ठेकेदार आणि संबंधित विभागीय अधिकाऱ्यांवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. आरडीएसएस योजनेमुळे गावकऱ्यांना वीज पुरवठा सुधारेल अशी अपेक्षा होती, मात्र कामाच्या सुरुवातीलाच खांब कोसळल्याने ह्या कामाची गुणवत्ता, पारदर्शकता आणि सुरक्षतेबाबत गंभीर शंका उपस्थित झाल्या आहेत. संबंधित विभागानं याकडे गांभीर्यानं लक्ष देण्याची मागणी होत आहे. प्रखर न्यूजसाठी दीपक बागुल, कळवण.
बद्दल काय वाटस तुमले?
ते मातीने टाकली होती आणि म्हणजे गट्टूने बांधले त्यांनी.
अं, सिमेंट न म- माल टाकेलचे का?
नाही नाही, काही आता नवीन पोल बांधले तुला टाकलेली नाही.
नाही टाकले?
नाही नाही.
मग काय टाकतायत ते?
ते काय ते दगडा टाकून घेता फक्त.
फक्त दगडावरच्या वर.
वरच्या वर.
ते दिसतच आहे.
हा.
आणि हे मत माती जर हे खाल कोंबेलचे काय ना, काही पोलले सपोर्ट काही देलचे का?
नाही नाही नाही, काही नाही हो.
हा, बरं, आता हे तुमले डीपी वाकेल वाट राही का नाही?
नाही. मग.
हा, आणि पाणी पावसाळा इकडे कसं काय रास?
भरपूर राहतो आम्ही.
पाणी पावसाळा माही टिकाऊ मालचे का?
मग बरोबर शे ना.
टिकाई का काम?
नाही टिकणार.
हा.
नाही टिकणार.
मग भविष्यात येले कोणले काही गोष्टी?
हा, ते आमचं जर पाऊस जर झाला ना, शेतीमध्ये जर पडला तर ते जबाबदार कोण राहील बुवा असे?
म्हणजे
आमचे आम्ही शेत दिवसभर काम करणार.
हां, मग तुम्हाला काय वाटतंय?
मग ते काम क्लिअर करायला पाहिजे बुवा असे.
धोकेदायक वाटतंय का?
मग.
बरं, ठीक.